आता इथं मी 2 avocado घेतलेले आहेत आणि आपल्या इंडियामध्ये सुद्धा आता परदेशी फळं मिळायला लागलेले आहेत. जास्त असं हार्ड पण घ्यायचं नाही, जास्त मऊ पण घ्यायचं नाही, अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. मी आता 2 सँडविचसाठी घेतलेलं आहे. आता ह्याचं मोठा एक बी असतो तो काढून घ्यायचा आणि गर सॉफ्ट असतो याचा, खूप छान लागतं, नक्की करून बघा. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी एवोकाडो साॉडविच. चला तर मग आता याची वरची साल काढून घेऊ आणि हे जास्त पिकलेली घ्यायचं नाही, जास्त कठीणही घ्यायचं नाही. आणि हा पदार्थ दाखवते माझी मुलगी, तर तिचा आरीवर्कचा बिझनेस आहे, त्यातून वेळात वेळ काढून आज ती दाखवते आपल्याला रेसिपी. आता एक चमचाभर ऑलिव्ह ऑइल घालून घेऊ, चवीनुसार घालू त्याच्यामध्ये मीठ. आता हे मॅश करून घेऊ व्यवस्थित. आणि हे चवीला म्हणाल तर थोडंसं सपक फळ असतं आणि आपल्याकडं आपल्या भागामधलं हे फळ नाही आहे, अमेरिकेमध्ये हा जास्त करून हा फ्रूट मिळतो. आणि आता हे मॅश करून झालेले आहे. याच्यामध्ये घालू बारीक केलेला टोमॅटो, बारीक केलेला कांदा, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ त्याच्यामध्ये. हवं तर तुम्ही शूट करून देखील घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता घालू पास्ताचा मसाला अर्धा चमचा घालून घेऊ आणि चिली फ्लेक्स एक चमचाभर घालून घेऊ. आता चिली फ्लेक्स 35 ग्रॅमला घेतलेला आहे या बॉटलला, तर 85 रुपये. हेच आपण जर घरी बनवलं तर त्याची किंमत होते बघा 5 ते 10 रुपये. आणि आता भरपूर असा चीज घालून घेऊ. चीजमुळे ना आणखीन जरा लज्जत वाढते पदार्थाची, भरपूर असा चीज घातल्यामुळे. आणि ह्या हॉटडॉगमध्ये भरून घेऊ मस्त हॉटडॉग. हॉटडॉग म्हटल्यानंतर बालपणीचंच आम्हाला आठवतं, गरम कुत्रं. तर ह्यामध्ये आता भरून घेऊ व्यवस्थित हॉटडॉगमध्ये. आणि आता हे जेवढा तुम्ही असं आत भरता येईल तितके भरायचं आहे. खूप छान लागतं आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं मिश्रण जे आहे बनवलेलं भरपूर असं बसतं. ब्रेड म्हणा किंवा बनपावमध्ये कमी बसतं, ह्याच्यामध्ये व्यवस्थित भरलं जातं. आणि थोडंसं दाब देऊन घेऊ आता ह्याला. आणि एक चमचाभर तूप टाकून ना मस्त दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चव म्हणाला तर आरा आरा रा इतकी भारी लागते ना, मस्त लागते. आता कट करून घेऊ तयार झालेलं आणि वरून थोडासा सॉस घालायचा, खाण्यास तयार आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.